nandurbar नगरपालिकेच्या उपनगराध्यक्ष पदासाठी आज शनिवारी दुपारी बारा वाजता विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते. या निवड प्रक्रियेत विरोधकांनी उपनगराध्यक्ष पदाच्या मतदान प्रक्रियेवर बहिष्कार टाकल्याने व शिवसेनेचे सदस्य अनुपस्थित राहिल्याने चांगलेच राजकीय नाट्य रंगले. nandurbar नगरपालिकेचा नगराध्यक्ष रत्नाताई रघुवंशी यांच्या अध्यक्षतेखाली आज शनिवारी उपनगराध्यक्ष व स्वीकृत सदस्यांच्या निवडीकरता विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुख्याधिकारी गणेश गिरी, कार्यालयीन अधीक्षक संजय माडी व अधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. उपनगराध्यक्ष पदासाठी काँग्रेसचे parvej khan उर्फ मक्कू शेठ तर भाजपकडून निलेश पाडवी यांनी नामांकन अर्ज दाखल केली. त्यानंतर अर्जाची छाननी करण्यात आली असता दोघांचे अर्ज वैध ठरवण्यात आले. त्यानंतर उमेदवारांना माघारीसाठी मुदत देण्यात आली. कोणत्याही उमेदवारांनी उमेदवारी अर्ज माघार न घेतल्याने मतदान प्रक्रियेला प्रत्यक्षात सुरुवात झाली. निविदा प्रसिद्ध करूनही तसेच कार्यादेश देऊनही हेतू पुरस्काररित्या सत्ताधाऱ्यांनी छत्रपती शिवरायांचा पुतळा बसवला नसल्याचे कारण देत मतदान प्रक्रियेवर भारतीय जनता पक्षाच्या नगरसेवकांनी बहिष्कार टाकला. यावेळी विरोधकांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा देऊन सभागृह दणाणून सोडले. प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात करण्यात आली तेव्हा काँग्रेसच्या सर्वच पंचवीस नगरसेवकांनी हात उंचावून मतदान केले. नगराध्यक्षा रत्ना रघुवंशी यांनी उपनगराध्यक्ष parvej khan यांना पंचवीस मतांनी विजयी झाल्याचे घोषित करण्यात आले. त्यानंतर स्वीकृत सदस्यांची निवड करण्यात आली. यावेळी काँग्रेसचे राकेश खलाने, मोहसिन पठाण, शिवाजी येडगे व भारतीय जनता पार्टीचे सदाभाऊ झेरवार यांची निवड करण्यात आली. निवड झाल्यानंतर नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी, मुख्याधिकारी गणेश गिरी तसेच कार्यकर्ते समर्थकांनी निवड जाहीर झालेल्या उमेदवारांचा सत्कार केला. यावेळी कार्यकर्ते व समर्थकांनी ढोल, ताशे, फटाक्यांची आतिषबाजी व डीजेच्या गजरात एकच जल्लोष साजरा केला. मतदान प्रक्रियेवर बहिष्कार टाकल्याच्या संदर्भात भारतीय पक्षाचे नगरसेवक चारुदत्त कडवणकर यांनी अधिक माहिती दिली. त्यानंतर उपनगराध्यक्षपदी parvej khan यांची निवड झाल्यानंतर त्यांनी nandurbar flash news शी संवाद साधला.
तथा अध्यक्ष नंदुर नगर परिषद nandurbar आज शनिवार दिनांक एकोणतीस बारा दोन हजार अठरा रोजी दुपारी बारा वाजता नपा सभागृहात विशेष सभा आयोजित केलेली आहे. दिनांक एकोणतीस बारा दोन हजार अठरा रोजी उपाध्यक्ष पदाची निवड करण्याच्या विशेष सभेती सभेच्या नोटिसीसोबतची अनुसू अनुसूची अ मधील निर्देशाप्रमाणे nandurbar नगर परिषदेच्या उपाध्यक्ष पदासाठी मुख्याधिकारी नं नगर परिषद nandurbar यांच्याकडे दिनांक एकोणतीस बारा दोन हजार अठरा रोजी शनिवारी दुपारी बारा वाजेपर्यंत दिलेल्या मुदतीत श्री खान परवेजभाई करामतभाई यांचे तसेच भारतीय जनता पार्टीतर्फे श्री पाडवी निलेश सुदाम यांचे नामनिर्देशन प्र पत्र प्राप्त झालेले आहे. मुदतीत प्राप्त झालेल्या नामनिर्देशन पत्राची छाननी करण्यात येत आहे.
आजच्या उपाध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये वर्षभर आपण टेंडर टेंडर नोटीस काढू नये आणि कार्यादेश देऊनही हेतू पुरस्कार या महाराष्ट्राचा आराध्य दैव हिंदू रक्षक छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धाकृती पुतळा हेतू पुरस्कार सत्ताधाऱ्यांनी बसवला नाही, याच्या निषेधार्थ आम्ही उपाध्यक्ष पदाच्या निवडणुकीत बहिष्कार टाकला. आणि एक दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की एवढ्या मोठ्या महान पुरुषाला एक प्लास्टिकच्या कागदात गुंडाळून ठेवून एक प्रकारे त्याची अवहेलना होते. याच्या निषेधार्थ आम्ही आजच्या निवडणूक प्रक्रियेवर बहिष्कार टाकलेला आहे आणि आम्ही आणि या याला शिवसेनेच्या सदस्यांनी संमती दिल्यामुळे त्यांचे आम्ही आभारी मानतो.
नमस्कार. आज nandurbar नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष व तीन स्वीकृत नगरसेवकांची निवड झाली. मी सर्वप्रथम आमचे नेते आदरणीय चंद्रकांतजी रघुवंशी साहेबांना अभिनंदन देईल, आभारी राहील त्यांना त्यांच्या की त्यांनी माझ्यावर फार मोठी जबाबदारी सोपवली आहे. ती जबाबदारी परमेश्वराच्या कृपाने, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी पा पार पाडेल असे तुम्हाला गवाही देतो. येणाऱ्या काळात आम्ही जे निवडणुकीमध्ये जे जे लोकांना शब्द दिले आहेत ते शब्द त्याचे पूर्तता आम्ही निश्चित करणार आहोत आणि ते पूर्तता करून मग आम्ही लोकांच्या समोर पुढच्या निवडणुकीसाठी मतदान मतदान द्या असं मतदारांच्या घरी घरी जाऊ आणि आम्ही अपेक्षा ठेवू का आमच्या जी आम्ही शब्द देतात देतो, आमचे नेता जे शब्द देतात ते पूर्ण करतो असं लोकांनाही आमच्यावर विश्वास आहे. तरी मी सर्व नंदुरबारचे जनताला जनताची आणि माझ्या समाजाची मी सगळ्यांचा आभार मानतो आणि मला जी जबाबदारी सोपवली गेलेली आहे ती मी निश्चितपणे इमाने एतबाराने निभवेल असं सांगून माझे दोन शब्द संपवतो.